Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानमार्फत चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रक्तदान महायज्ञ. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानमार्फत चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये रक्तदान महायज्ञ हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रातून एक लाख रक्तकुपिकाचे संकलन करण्याचा निर्धार होता. तो निर्धार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक लाख दहा हजार एकशे तेरा असा झाला आणि आज एकोणीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातील रक्तदानाचा कार्यक्रमाचा सांगता दिन असून दिन असून कोल्हापूर जिल्ह्यात सहा ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. कसबा बावडा येथे आज रक्तदान शिबिराला कोल्हापूर जिल्ह्यातील नामवंत नेते मंडळींनी भेट दिल्या. त्यामध्ये खासदार धनंजय महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित उर्फ नाना कदम, माजी नगरसेवक अशोक जाधव, शिवसेना शाखा प्रमुख संजय जाधव यांनी भेटी देऊन रक्तदात्यांशी संभाषण करून जगद्गुरु माऊलीने विषयी आपल्या भावना व्यक्त केल्या. यामध्ये ज्या रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान केले त्या सर्व रक्तदात्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. कोल्हापूर जिल्ह्यात चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी या दरम्यान एकूण पंचेचाळीस रक्तदान कॅम्प आयोजित करण्यात आले होते. सर्वच ठिकाणी रक्तदानासाठी महिलांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रमाणात आढळून आला आहे. या सर्व कॅम्पचे नियोजन स्वरूप संप्रदाय कोल्हापूर जिल्हा कमिटी, तालुका कमिटी, सेवा केंद्र कमिटी, महिला सेना, संग्राम सेना, सर्व भक्तगण तसेच Arpan blood bank, Jeevandhara blood bank, Mahalakshmi blood bank, Sanjeevan blood bank, Mahatma Gandhi hospital blood bank, Vaibhav Lakshmi blood bank यांनी मिळून पूर्ण केले.
अध्यात्म आणि इतर गोष्टी, हिंदुत्व या जवळपास तीस वर्षापूर्वी आचार्य नरेंद्र महाराजांनी सुरुवात केली आणि खऱ्या अर्थानं त्याची गरज आता आपल्याला दिसू लागलेली आहे. शासनाबरोबर टायअप करून किमान एक लाख रक्ताच्या बाटल्या, बरोबर आहे ना, हो वर्षातून एकदा आपण त्या ठिकाणी देतो. त्याचा आकडा पार करून एक लाख अकरा हजार बाटल्या आपण दिलेल्या आहेत. आणि म्हणून सामाजिक भावना जपत, हिंदुत्व जागं करत सन्माननीय आचार्य नरेंद्र महाराजजी यांचं जे काम चालू आहे ते देशाला पुढे नेण्याचं काम चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं आता जे देशावरती संकट आहे ते संकट परतून लावण्यासाठी नरेंद्रजी महाराज यांचा आशीर्वाद देखील आपल्याला आणि संघटन हे तेवढंच महत्वाचं आहे. या सर्व गोष्टीची दखल राज्य शासनाने घेतलेली असून या संघटनेच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये कार्यामध्ये राज्य सरकार त्यांच्या पाठीशी आहे.
इथे या, या इथं पुढं.
जगद्गुरु नरेंद्र महाराज यांच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी यामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये आता कसबा बावडा या ठिकाणी या रक्तदान शिबिरासाठी मी उपस्थित राहिलो. बघितलं, लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद. सरकारची, महाराष्ट्र शासनाची विनंतीला मान्य देऊन या ट्रस्टच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिर घेतलं जातं आणि एक लाख बाटल्या, महाराजांची इच्छा होती की एक लाख रक्तदाते मिळावेत, पण सांगायला आनंद होतो की अजून दोन दिवस आहेत आणि एक लाख रक्तदान हे पूर्ण झालं. त्याबद्दल ट्रस्टचे महाराजांचं व ट्रस्टच्या सर्व महाराजांच्या भक्तांचं मी मनापासून आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाची विनंतीला मान्य देऊन एवढं मोठं तुम्ही कार्य करता, त्याला माझ्या शुभेच्छा देतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.